स्थानिक स्वराज्य निवडणुका, पवार-पवार आणि पवार-शिंदे, नवे राजकीय गणित. नमस्कार, मी कविता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत आणि नेमक्या याच वेळी महाराष्ट्राची सर्वात चर्चेत राहणारी पॉवर इक्वेशन पुन्हा एकदा हलायला सुरुवात झाली आहे. दोन्ही पवार एकत्र येतील अशी चर्चा आपण याआधीही केली होती, पण आता ती चर्चा फक्त शक्यता राहिलेली नाही, तर काही ठोस हालचाली दिसू लागल्या आहेत. मुंबईत राष्ट्रवादी पवार गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या दोन दिवसीय बैठकांमध्ये वरिष्ठांकडून एक महत्त्वाची भूमिका समोर आली. भाजप वगळता कोणत्याही पक्षासोबत स्थानिक पातळीवर युती शक्य, ही एक ओपन विंडो पॉलिटिक्सची घोषणा मानली जात आहे आणि पुढे दोन नवी समीकरणं निर्माण करण्याचा मार्गही यामुळे खुला झाला आहे. पहिलं समीकरण, पवार-पवार युती. शरद पवारांच्या गटासाठी ही गरज जास्त आहे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे भूगोलाचा खेळ. गाव, शहर, जिल्हे यामध्ये ग्राउंड लेव्हल नेटवर्क महत्त्वाचं असतं. अजित पवारांच्या गटाकडे हे नेटवर्क अजूनही सक्षम आहे. त्यामुळे पवार-पवार समझोता हा या दोन्ही बाजूंसाठी लाभदायक आणि काही ठिकाणी अनिवार्य ठरू शकतो. दुसरं समीकरण, पवार शिंदे युती. ही गोष्ट अजून मोठी धक्का देणारी ठरू शकते. स्थानिक पातळीवर शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या नेत्यांमध्ये आधीपासूनच नातेसंबंध, व्यवहारिक सांधेजोड, हितसंबंध आहेत. काही जिल्ह्यांमध्ये दोन्ही गटाची सत्ता टिकवण्यासाठी एकमेकांशिवाय पर्यायच नाही. म्हणूनच नागरी निवडणुकांसाठी टॅक्टिकल अलायन्स तयार करण्याच्या चर्चा मागच्या दारातून जोरात सुरू असल्याचं दिसतंय. तर या हालचालीचं अंतिम चित्र काय असेल ते पाहूया. पवार-पवार एकत्र येऊ शकतात, काही ठिकाणी पवार शिंदे समजुती होऊ शकतात आणि भाजपाला बाहेर ठेवून दोन्ही गट स्वतःची राजकीय जागा मोठी करण्याचा प्रयत्न करू शकतात. म्हणजेच स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा न भूतो न भविष्यती अशा संधीच्या खेळात प्रवेश करताना दिसतंय. आणि या सगळ्यांचा अंतिम फायदा कोणाला होईल, तर ते असतील ज्या गटाकडे ग्राउंड नेटवर्क मजबूत आहे आणि ज्यांचं नेतृत्व योग्य वेळी योग्य पाऊल उचलतं त्या गटाला. सर्व शक्यता आहेत, पूर्ण चित्र स्पष्ट व्हायला मात्र काही दिवस लागतील हे नक्की. तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.